लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 19 डिसेंबरच्या भागामध्ये नैना सांगत असते, इकडे माझ्या लग्नाची बोलणी झाले आणि त्याच वेळेला नेमकं तुझ्या भाळामध्ये कुंकू कुणी का भरलं, कोण होता तो? आता मात्र इकडे कलाला लगेच अद्वैत डोळ्यासमोर दिसतो, पण कला काही बोलायला मागत नाही आणि म्हणते, जाऊ दे गं, अगं जाऊ दे दीदी, त्याचं काही एवढं महत्त्वाचं नाही आहे, पण मला एक सांगा, लग्नाची चर्चा चालू आहे म्हणजे काय? यावरती संगीता म्हणते, अगं चांदेकरांच्या घरी आम्हाला नैनाच्या आणि अद्वैत चांदेकरच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी बोलवलेलं आहे. यावरती आता मात्र कलाला खूप मोठा धक्काच बसतो. अद्वैत चांदेकरसोबत लग्न आणि ते पण नैनीताईचं. कला म्हणते का? असं म्हणत कला आता आपली बाजू मांडायला लागते. तोपर्यंत इकडे आता सरोजला टेन्शन आलेलं असतं की नैनीचं घराणं कसं आहे, नैनी कशी आहे स्वभावानी किंवा इतर सगळी चौकशी. आणि ती सांगत असते, मला असं वाटते कोणतीही गोष्ट करण्याच्या आधी आपण बाहेरून त्या मुलीची चौकशी करायला पाहिजे, तिचं घराणं कोणतं, ती कशा पद्धतीत राहते, आजूबाजूची लोकं तिच्याबद्दल काय म्हणतात, कारण काहीही झालं तरी चांदेकरांची मोठी सून होण्याचा मान तिला मिळणार आहे आणि त्या मानाच्या ती लायक आहे की नाही या गोष्टीची खात्री आपल्याला करायला पाहिजे. असं म्हणत सरोज आता इकडे नैनाची सगळी चौकशी करण्यासाठी घाट घालते, पण तो घाट मात्र रोहिणीच्या अगदी पथ्यावर नसतो पडणार, तिचा प्लॅन विस्कटणार असतो. कारण नैना ही एक साध्या घरातली मुलगी आहे, तिचा कोणता क्लास नाही आहे. हे जर वहिनीला समजलं तर ही लग्न होऊ देणार नाही आणि लग्न होऊ दिलं नाही तर माझा प्लॅन कसा यशस्वी होणार. म्हणून आता इकडे रोहिणी विचार करते, काहीही करून त्या नैनाबद्दलची खरी माहिती वहिनीला समजायलाच नको. तोपर्यंत कला सांगत असते, अगं आई का बरं, म्हणजे अद्वैत चांदेकरच का, काय गरज आहे आपल्याला त्याच्या एवढ्या मोठ्या लोकांबरोबर संबंध जोडून काही गरज नाही आहे. अगं ताई हे बघ, म्हणजे ही श्रीमंत लोकं असतात ना, ही खूप माजोरडी असतात, त्यावेळी त्यांना ज्या वेळेला आपल्या घराचं सत्य समजेल त्यावेळेला पण ते तुझा स्वीकार करतील का? यावर नैना म्हणते, तू नको काळजी करूस, तो माझ्या प्रेमामध्ये वेडा झालाय, त्यांनी स्वतःहून लग्नाची बोलणी करण्यासाठी बोलवले ना. तितक्यात तिथे आता मात्र काजू येते आणि म्हणते, कोण अद्वैत चांदेकर? अगं तुला माहीत नाहीये पालखीच्या सोहळ्यामध्ये कलाताईसोबत. त्यावरती कला म्हणते, काजू गप्पा बस. आणि ती घडलेला प्रकार म्हणजे अद्वैत चांदेकरच्या हातून कलेचा भरलेला मळवट हे असं सगळं गोष्ट सांगण्यासाठी नकार देते. आणि कला म्हणते, हे बघ तुला श्रीमंतच मुलगा पाहिजे ना, तर आपण अद्वैत चांदेकरपेक्षा वेगळा कोणीतरी श्रीमंत मुलगा बघूया की ज्याला श्रीमंतीचा माज नसेल. यावरती नैना म्हणते, अगं ज्याच्याकडे श्रीमंती आहे त्याला श्रीमंतीचा माज असणारच आहे ना. संगीता म्हणते, हो बाळा, हे बघ आजच्या जगामध्ये पैशाशिवाय काहीही मोल नाही आहे, त्यामुळे ज्याच्याकडे पैसा असेल ना त्याच्याकडेच दुनिया झुकते. यावरती कला सांगते, अगं आई असं नाही आहे, पैशाशिवाय दुसरं काही होत नाही आहे. संगीता म्हणते, हे बघ पैशानेच सगळं होतं, सगळेजण मला हिणवतात. त्यावरती कला सांगते, पण आई मला एक गोष्ट सांग, ज्या वेळेला लग्न होऊन आपली नैनाताई त्यांच्या घरी जाईल आणि खोटं लपून राहत नाही ना, त्यावेळी त्यांना समजेलच ना की आपण एक साधे गरीब माणसं आहोत, आपले बाबा मिसळपाव विकतात. मग त्यावेळेला त्यांनी नैनाताईचा स्वीकार करण्यासाठी नकार दिला तर लग्न झाल्यानंतर मग काय होईल, तू विचार केलायस का? असं म्हणत कला आता संगीताला आणि नैनाला समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणते, ज्या घराण्याचं आपलं तोलामोलाचं नाही त्या घराण्याशी लग्न करणं म्हणजे नैनाताईला आगीत ढकलल्यासारखं आहे, तू समजून घे ना. पण इकडे संगीताला काही समजायचं नसतं. इकडे आता कलाचे बाबा म्हणतात, हो मला पण हे पटत नाही आहे, कारण आपलं घराणं त्यांच्या तोलामोलाचं नाही आणि त्यांनी जर नैनाला नंतर त्रास दिला तर, असं म्हणत दोघंजणं संगीता आणि नैना यांना समजवत असतात. तोपर्यंत इकडे आता सरोज आपल्या कामाच्या गोष्टी करत असते. डायमंडचा व्यापार वेगळा, गोल्डचा व्यापार वेगळा, मंगळसूत्राचं डिपार्टमेंट वेगळं, असं ती काहीतरी फोनवरती सांगत असते. तितक्यात तिथे रोहिणी येते. मुद्दामच रोहिणी आता विषय काढण्यासाठी आलेली असते आणि ती विचार करते, नैनाची सच्चाई इकडे वहिनीसमोर पोहोचायलाच नको, कारण काहीही झालं तरी नैना ही गरीब घरातली आहे हे वहिनीला समजलं तर हे लग्न होणारच नाही, असा विचार करत आता मात्र इकडे रोहिणी मुद्दाम वहिनीला गोल गोल बोलण्यामध्ये घुमवण्यासाठी आत येते आणि म्हणते, वहिनी खरंच म्हणजे अद्वैतचं लग्न ठरणार ना तर मला खूप आनंद झाला आहे. एकदा का अद्वैतचं लग्न झालं की मला माझ्या राहुलचं सुद्धा लग्न करण्यासाठी बरं पडेल की नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अद्वैतवरती लग्नाची जबाबदारी आली की त्याला थोडंसं घरातलं आणि बिझनेसमधलं थोडंफार तरी भार राहुलवरती टाकायला लागेल ना. सरोज म्हणते, अच्छा म्हणजे हा डाव आहे तर. रोहिणी म्हणते, तसंच काही नाही आहे, पण मला एक सांग, आज नैनाचे आईवडील येणार, मग नैनाचे आईवडील ज्या वेळेला येणार त्यावेळेला तू त्यांची चौकशी करायला बाहेर जाऊन कसं चालेल? तू काळजी करू नकोस, मी सगळे चौकशी करते, तू त्यांच्यासोबत डील कर, ती माणसं कशी आहेत ती बघून घे, त्यांना विचारून घे काय प्रश्न विचारायचे ते, मी जाऊन बाहेरून चौकशी करून येते की नक्की काय घडलंय ते. असं म्हणत आता इकडे रोहिणी नैनाची चौकशी करण्याची जबाबदारी आपल्या अंगावरती घेते आणि सरोजला पण ते पटतं, कारण आता कलाचे आई-बाबा येणार असतात आणि त्यांची भेट घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. त्यावेळेला आता इकडे संगीता सांगत असते, हे बघ, श्रीमंत लोकांशी लग्न केल्यावरती सगळ्यांना दुःख येतं असं काही नाही आहे. तुला माहिती आहे ना, माझी बहीण रूपाने एकदम देखणी आणि तिचं लग्न श्रीमंत घरात झालं, म्हणजे अगदी आपल्या नैनीवानीच ती दिसायची आणि सेम टू सेम नैनासारखी सुंदर मुलगी श्रीमंताच्या घरी गेली, इतके वर्ष संसार करते, काय दुःखात आहे गं ती, एकदम आनंदात आहे. तशीच आपली नैना एकदा लग्न करून चांदेकरांच्या घरी गेली ना की तुम्हाला दोघींना सुद्धा श्रीमंत स्थळ शोधेल आणि तुम्ही तिन्ही मुली श्रीमंतांच्या घरी पडाल, मला माहिती आहे ना. त्यावरती आता इकडे लगेचच कला सांगते, अगं श्रीमंती ही पैशात असते का? आई मला तू सांग, तू दुःखी आहेस का? तू सुद्धा सुखातच आहेस की? तुला काही दुःख आहे का? बाबांसोबत लग्न केल्यापासून तुझं पण आनंदात सगळं चाललंय ना?
पण इकडे संगीता काही ऐकायला तयार नसते आणि ती म्हणते, कसलं गं सुख? म्हणजे दिवाळी येणार असेल ना तर पहिले 3 दिवस सामानात काटछाट करून नंतर दिवाळीचं सामान आणलं जातं. नैनीचे वापरलेले कपडे तुला वापरायला लागतात. घरामध्ये कोणती गोष्ट आणायची तर काटकसर करायला लागते. ही सुख, हे सुख म्हणतात याला. असं म्हणत संगीता आता कलाला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण आता कला काही ऐकत नसते ना संगीता ऐकत असते. तोपर्यंत इकडे आता लगेचच बाबा म्हणतात, बाद झालं तुझं, सारखं काय का तुझ्या बहिणीचं टुमणं लावतेस? हीच ती बहीण जरी श्रीमंत असली ना तरी तिची मुलं तिला विचारत पण नाही आहेत, माहिती आहे ना? तो मुलगा गावातच राहतो तरीसुद्धा गावातला मुलगा त्याच्या आईकडे जात नाही, तो वेगळा राहतो. काय ही श्रीमंती चाटायची आहे? तिच्यापेक्षा तू श्रीमंत आहेस. तुझ्या 3 सोन्यासारख्या मुली आहेत, तिन्ही मुली तुला रिस्पेक्ट देत आहेत, तुझं ऐकतायत, तुला मान देत आहेत, मग ती सुखी की तू सुखी? पैशाने सगळं सुख येत नाही आहे. यावर ती संगीता म्हणते, हो पैशाने सगळं सुख येतं. ज्या वेळेला कधी मी बाहेर पडते ना त्यावेळेला या 2 साड्या, या फक्त 2 साड्या माझ्याकडे असतात. असं म्हणत आपल्याकडच्या ठेवणीतल्या 2 साड्या संगीता घेऊन येते आणि म्हणते, गावात कधी मी कोणत्या कार्यक्रमाला गेले ना की बायका चर्चा करायला लागतात की आली या 2 साड्यांपैकी एक साडी नेसून, मला हसतात मागून, पण मी त्याला उत्तर देत नाही, कारण त्यावेळेला माझ्या डोक्यात एकच विचार असतो की जी गरिबी मी भोगली ना ती माझ्या मुलींना भोगायला लागू नये आणि म्हणून मी हे सगळं करते. आणि आत्ता संधी चालून आले तर तुम्ही नाही म्हणताय, ते मला काही चालणार नाही आहे. तुम्हाला यायचं असेल तर या, नाहीतर मी एकटी जायला समर्थ आहे. चांदेकरांच्या घरी मी एकटी जाणार, माझ्या बहिणीचं लग्न ठरवणार आणि त्यानंतर माझ्या दोन्ही मुलींनासुद्धा मी श्रीमंत स्थळ शोधणार, कुणीही मला अडवू शकत नाही आहे. असं म्हणत आता संगीता आपल्या मतावरती ठाम असते. तिच्या बाजूने ती बरोबर असते, कलाच्या बाजूने कला आणि बाबांच्या बाजूने बाबा. पण आता नियती मात्र वेगळाच खेळ करणार असते. त्यावरती संगीता सांगत असते, मला माझ्या 3 मुलींना श्रीमंतांच्या घरी पाठवायचं आहे आणि त्यासाठी मला काही करायला लागलं तरी बेहत्तर, तुम्ही या नाही तर येऊ नका, मी मात्र जाणार माझ्या नैनीच्या लग्न ठरवायला. असं म्हणता म्हणता संगीताला चक्कर यायला लागते, ती हायपर होते. मग सगळेजण तिला सावरतात, संगीताला सावरत तिला बसवतात, तिला पाणी देतात आणि संगीताची ही अवस्था बघून नैना पिघळते. नेहमीप्रमाणे नैना आता तिच्या जवळ जाते आणि म्हणते, आई तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, हे बघ तुझ्या मनात जे आहे ना तसंच होईल. तुला अद्वैत चांदेकरसोबत कलाताईचं लग्न करायचं आहे ना तर तू काळजी करू नकोस. कारण आता इकडे नैनीला काही वाटत नसलं तरी कलाला मात्र संगीताच्या तब्येतीची खूप काळजी वाटत असते आणि त्या तब्येतीच्या काळजीपोटीच आता ती हे सगळं करते आणि वचन देते, काहीही झालं तरी मी नैनाताईचं लग्न त्या अद्वैत चांदेकरसोबत लावून देईन, पण आई तू जास्त विचार करू नकोस. नैनी लगेच खुश होते, कले कले असं म्हणत ती कलाला मिठी मारते आणि म्हणते, कला आता म्हटली ना की असं होणार तर तसंच होणार. असं म्हणत ती आता नैनाला नैना कलीला आपल्या मिठीत घेते. खोटारडी नैना स्वार्थासाठी काही करायला तयार असते आणि कलाने जरी जरी हे लग्न होणार म्हणून आता वचन दिलं असलं आईला तरी तिला मनातून हे काही पटलेलं नसतं आणि हा अद्वैत चांदेकर कसा मुलगा आहे हे तिला समजलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता आबा सांगत असतात, हे बघा मुलीची सगळी चौकशी करून मगच आपल्याला या लग्नाचा विषय पार पडायला पाहिजे. पण इकडे रोहिणी विचार करते, चौकशी तर मी करून देणारच नाही आहे, कारण इथूनच तुझ्या आणि अद्वैतच्या दुःखाची सुरुवात मी करणार आहे वहिनी, असं म्हणत रोहिणी आता मुद्दाम काहीतरी काड्या करत असते आणि त्याच वेळेला राहुलने सुरुवात केलेली असते आणि तो म्हणतो, ब्रो तुम्ही दोघं जण डेटवरती जा बरं, नैना आणि तुझी मी डेट जुळवून आणतोय, असं म्हणत राहुल आता नैना आणि अद्वैतची डेट जुळवण्याचं नाटक करत असतो. त्याच वेळेला कला सांगत असते, हे बघ ताई, चांदेकरांच्या घरी गेलीस ना तरी आपले मूळतत्व तू सोडू नकोस. पण नैना कुठली ऐकायला, नैनाच्या डोक्यात मात्र चांदेकरांच्या श्रीमंतीचीच हवा असते. पण या सगळ्यामध्ये नियती आता नैनाला राहुलच्या जाळ्यात अडकवत कलाला अद्वैतसोबत लग्न करण्यासाठी भाग पडणार असते आणि इथूनच कलाच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट सुरू होऊन मालिका खऱ्या अर्थाने सुरू होणार असते.